आंब्याच्या सीझनमध्ये आपण भरपूर आंब्याचे प्रकार बनवत असतो, पण असा आंब्याचा शिरा तुम्हीही एकदा बनवून पहा. My Maharashtrian किचनमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. जाडबुडाच्या कढईमध्ये येथे 4 टेबलस्पून तूप घातले आहे. बदाम आणि पिस्त्याचे काप तळून घ्यायचे आहेत. हे हलकेसे तळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर लगेच बाजूला काढायचे आहेत. ड्रायफ्रूट्स तळून घेतल्यानंतर उरलेल्या तुपामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. येथे 1 वाटी बारीक रवा घेतला आहे. हा रवा मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे तो खाली लागणार नाही. प्रसादाचा शिरा करताना आपण केळीचा वापर करतो, पण सध्या आंब्याचा सीझन असल्यामुळे आपण आंब्याचा शिरा करणार आहोत. हा शिरा माझ्या घरामध्ये सगळ्यांना खूप आवडतो. हा शिरा खायला एकदम छान लागतो. तर आता गुलाबी रंगावर हा रवा भाजून झालेला आहे. जवळपास आपल्याला 7 ते 8 मिनिटे रवा भाजायला वेळ लागला. या स्टेजलाच आपण आता दूध याच्यामध्ये घालणार आहोत. येथे पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. एकूण 1.5 वाटी दूध याच्यामध्ये घातले आहे. म्हणजे ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने 1.5 वाटी दूध या रव्यामध्ये घातले आहे. हे दूध आता रव्याने शोषून घेतले आहे आणि रवा आपला छान असा मोकळा झाला आहे. यामध्ये आता घालायचा आहे साखर. जेवढा रवा घेतला होता तेवढीच साखर आता यामध्ये घालायची आहे. साखर घातल्यानंतर या रव्याला पाणी सुटते आणि तो आणखीन ओलसर होतो. यामध्ये आता घालू अर्धी वाटी पातळ केलेले तूप. या स्टेजला तूप घातल्यामुळे शिरा अगदी हलका आणि मऊसर होतो. आता घालायचे आहे 1 टीस्पून वेलची पावडर. हे आता चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. सतत ढवळायचे आहे म्हणजे शिरा खाली लागणार नाहीये. आता घालूया एका मोठ्या हापूस आंब्याच्या फोडी. तुम्हाला हवे असल्यास एका आंब्याचा रसही याच्यामध्ये तुम्ही घालू शकता, पण मी यामध्ये फोडी घातलेल्या आहेत. या फोडी आता आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आंब्याच्या फोडी घातल्यानंतर मी यामध्ये आणखीन 1 टेबलस्पून तूप घातले आहे, त्यामुळे शिरा आणखीन हलका होतो. हे आता चांगले मिक्स करून घेतले आहे. यानंतर यामध्ये घालू तळून घेतलेले हे ड्रायफ्रूट्स. काही ड्रायफ्रूट्स सजावटीसाठी मी बाजूला ठेवले आहेत आणि हे सगळे चांगले मिक्स करून घेऊ. मस्त असा आंब्याचा शिरा येथे तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही करून पहा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.